हॅलो, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ आणि स्वागत आहे तुमचं आजच्या न्यू ब्लॉगमध्ये. तर हे आहे मॉस रोज किंवा चायना रोजचं आपण ज्याला म्हणतो त्याचं वॉटरफॉल. तर त्याच्यामध्ये एक मी PVC pipe घेतलेला आहे आणि त्या पाईपला छिद्र पाडलेली आहेत गोल गोल, आणि ती सगळी छिद्र पाडणं इतकं कठीण काम आहे, कारण PVC pipe फोडणं सोपं काम नाही आहे, खूप हार्ड असतो तो. आणि ही छिद्र पाडण्याचं काम मला सर करू लागले होते. आम्ही तेवढ्यासाठी ड्रिल मशीन विकत घेतलं आणि त्या ड्रिल मशीनने त्याला छिद्र पाडले. त्याला खूप सारे हजारिक छिद्र असतील कदाचित, आणि तेवढे छिद्रांमध्ये मला आता हे कटिंग्स लावायचे आहेत. तर मी घरातलेच जे काही माझे चिनी गुलाब होते त्याच्या कटिंग काढल्या आहेत आणि ते लावते. सर मला मदत करतायत. पाऊस येतोय. मी मागेच त्याचं माती चेंज करून ठेवलेली होती, रिपोर्टिंग केलेलं होतं, पण फक्त झाडं लावायची राहिलेली होती. तर पाऊस आला, थोडंसं वातावरण छान वाटलं, म्हटलं चला रोपून जातील म्हणून थोडंसं अंगवण करून त्या कटिंग्स काढल्या आणि सरांना म्हटलं चला मला थोडीशी मदत करा आणि लावू लागा. तर त्यांनाही कंटाळा नसतो, त्यांना या गोष्टीचा खूप आवड आहे, तर त्यांनी मला थोडी या कामामध्ये मदत केली. नाश्त्यासाठी केले आज सँडविच, आणि सँडविच मी आता तव्यावरच करते. हल्ली मला ना त्या मशीनमध्ये करण्याचा खूप कंटाळा येतो आणि तव्यावर अगदी छान होतात, कुरकुरीत होतात. तर चला आता वाजलेले आहेत 2:30 आणि दुपारचं जेवण म्हणजे सकाळचं जेवण आहे हे माझं. तर जेवण झालंय, थोडीशी रिलॅक्स बसले आणि बाहेर खूप असं पावसाचं वातावरण झालंय, ऊन कमी आहे आज. आणि आता मला जस्ट बनवायचा आहे एक केक, 2 नंबरचा केक तयार करायचा आहे. तर मी बेस बेक करून ठेवला आहे, आता आयसिंग राहिली करण्याची, तर आता करणार आहे केक. थोडंसं रिलॅक्स बसले, तर चला आता करूयात केक. आणि चॉकलेट गनाश करून घेतलंय मी अगोदर. हा बेस, हा तब्बल 2 किलोचा बेस आहे, फक्त बेसच 2 किलोचा आहे, खूप मोठा आहे. व्हिडिओमध्ये तरी छोटा दिसतो पण खूप मोठा आहे. आणि याचा मला 2 आकडा करायचा आहे. आणि हे गनाश तयार करून घेतलंय, अजून डब्यामध्ये पण गनाश आहे अजून. तर चला चॉकलेट गनाश केक म्हणजेच डच चॉकलेट केक करायचा आहे. आणि मी जिथे जाईल ना तिथे हे माझ्या मागे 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 झोपत सुद्धा नाही. झोपलेलं जर असेल ना तर मी जिथे जाईल, मी उठून जर चालले तर लगेच माझ्या मागे येणार. मी सोफ्यावर बसले तरच तिथे खाली झोपणार, आणि इथे काम चालू असलं तर पायाजवळ झोपणार खाली. म्हणजे सोडायचंच नाही, कसंच सोडायचं नाही. बाथरूममध्ये जर गेले ना मी फ्रेश व्हायला, आंघोळीला कशाला, तर ती बाहेरच बसणार दरवाजाजवळ, अजिबात हलत नाही. म्हणजे एकदम माझा बॉडीगार्ड येतो. कुकी कुकी काय चाललंय? हा, पाऊस येतोय बाहेर, छान वातावरण झालंय. थोडासा आता गेला होता, परत आलाय. आणि चिमण्याने खूप सारं धान्य खाल्लंय पावयातलं. आता मला परत भरावं लागेल ते. तर छान वातावरण झालंय, पण जोराचा पाऊस नाहीये, एकदम थोडा थोडा पाऊस येतोय. चला तर चला आता बनवते केक. चॉकलेट क्रीम तयार करून घेणार आहे अगोदर. क्रीम फेटून घेतली अगोदर. तर चॉकलेट टाकून घेते आता क्रीम मध्ये. सध्या सुट्टी आहे त्याच्यामुळे निवांत वेळ भेटतोय, नाहीतर मग शाळेच्या वेळेत घेते ऑर्डर, पण मग थोडंसं रिलॅक्स असेल तरच मग काय होतं, कारण वेळ भेटत नाही आणि मग खूप धावपळ होऊन जाते. तर शाळेच्या वेळेत जेव्हा केव्हा वेळ मिळेल तेव्हाच ऑर्डर घेणं शक्य होतं. आता सुट्टी आहे, थोडंसं रिलॅक्स आहे, तर चला दुपारच्या वेळेत काही काम नसतं म्हणून आता चालू आहेत ऑर्डर्स. हे पहा, अशी मस्त चॉकलेट क्रीम तयार होते आता.
तर मस्त बाहेर बसलेली मी आणि दिव्याने आज मला चहा करून दिलाय. खूप सुंदर चहा करते ती. तर बसल्या बसल्या तिला, मला आज कंटाळा आला होता जरा, तर तिला म्हटलं चहा बनवून दे. खूप सुंदर दोघींसाठी तिने चहा बनवला. आणि आता बसलेली अशीच. आभाळ आलेलं आहे, अंधार पण झालाय, पण पाऊस काय पडेना. इतकं आभाळ येतंय रोज, पण पाऊस काय पडत नाहीये. आणि दुपारी थोडंसं रिमझिम झालं, परत गेला. त्याच्यानंतर मी केक बनवला आणि केक थोडासा राहिलाय बाकी, बाकी सगळं झाले काय, म्हणजे खूप सुंदर झालाय, मी दाखवते तुम्हाला. आणि आता मस्त बसले बाहेर पा. आज थोडंसं बोरच होतंय. माऊ पण तिकडे आहे आजीबाबांकडे आणि मग वेळच जात नाही. चला तुम्हाला केक दाखवते. कुकीचं चालू आहे. आता मी आत गेले का ती लगेच माझ्या मागे आत येणार. हे पहा बरं का. उद्याची ऑर्डर आहे, पण रात्री जर केक करून ठेवला तर मस्त सेट होतो आणि टेस्ट पण खूप छान लागते. तर त्याच्यामुळे मी आत्ताच करून ठेवलाय. हे पहा, खूप सुंदर झालाय. 2 नंबरचा आकडा झालाय. आता त्याच्यावरती मला ना थीम ठेवायची आहे अजून. तर 2 किलोच्या वरती झालाय हा केक, खूप छान झालाय, एकदम सुंदर. आणि 5 किलोच्या बेसवर ठेवलाय मी, कारण मग काय होतं, 2 किलोच्या बेसवर ॲडजस्ट होऊ शकतो, पण खूप मग अशी अडचण होते आणि मग व्यवस्थित थीम ठेवायला पण थोडंसं स्पेस मिळत नाही. तर 5 किलोच्या बेसवर ठेवला आहे मी आणि खूप मोकळा ढाकळा मस्त दिसतं. मला खूप बोर झालं आहे आज, काही कळा ना. मी अशा वेळेला आहे ना गाणे ऐकत बसत असते बाहेर.
हे पहा, आली कुकी परत बाहेर. तर चला, उद्या पण ऑर्डर आहे, परवाची ऑर्डर आहे एंगेजमेंटची, तर उद्या करायचा आहे तो केक.